नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक अकरा एप्रिल. तर आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती बाजारभाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती धाराशिव, आवक आहे पाच क्विंटलची, किमान दर एक हजार, कमाल दर एक हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास. पुढील बाजार समिती भुसावळ, आवक आहे सोळा क्विंटलची, किमान दर एक हजार, कमाल दर एक हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर एक हजार दोनशे. पुढील बाजार समिती पुणे, आवक आहे नऊ हजार आठशे पंचवीस क्विंटलची, किमान दर सहाशे, कमाल दर एक हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर एक हजार शंभर. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी, आवक आहे बावीस क्विंटलची, किमान दर एक हजार चारशे, कमाल दर एक हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर एक हजार पाचशे. पुढील बाजार समिती पुणे मोशी, आवक आहे एक हजार एकशे पंच्याण्णव क्विंटलची, किमान दर पाचशे, कमाल दर एक हजार चारशे आणि सर्वसाधारण दर नऊशे पन्नास. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर, आवक आहे आठ हजार दोनशे क्विंटलची, किमान दर सातशे, कमाल दर एक हजार पाचशे एकवीस आणि सर्वसाधारण दर एक हजार चारशे. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे सर्व पिकांचे ताजे बाजारभाव माहिती करून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.